माणसाचं धर्माशी नातं काय असतं? माणसं धर्माने भारून श्रद्धाशरण का होतात? श्रद्धेच्या नावाने ती आक्रमक का होतात? हे असले प्रश्न कधी तुम्हाला पडतात? मलाही पडतात. एकाच देवानं घडवलेली माणसं जेव्हा वेगवेगळ्या धर्मांच्या लेबलाखाली जगात वावरतात तेव्हा ते कधी हिंदू असतात, कधी मुसलमान, कधी शीख असतात तर कधी ईसाई. नाव हिंदुस्थान असलं तरी आपल्या या देशात चार प्रमुख धर्मांचे लोक राहतात: हिंदू, मुस्लिम, शीख आणि ख्रिश्चन. जैन आणि बौद्ध धर्मीयही आहेत म्हणा. प्रामुख्याने ज्या चार धर्मांचा, त्या धर्मांच्या अनुयायांच्या वागण्या बोलण्याचा आपल्या देशात विचार होतो ते हे चार धर्म. यातल्या प्रत्येक धर्माचा स्वतःचा असा एक आब आहे, एक ॲटिट्यूड आहे. माझ्या या ॲटिट्यूड शब्दाने तुम्ही थोडेसे चक्रावला असाल, हो ना मित्रांनो? मुस्लिम म्हणाल तर ठीक आहे, कारण त्यांच्यात जन्मजातच एक ॲटिट्यूड आहे. त्यांच्या बापजादांनी या देशावर 600-700 वर्ष म्हणजे शेकडो वर्ष राज्य केलेलं आहे. शीखही आपल्या मस्तीत जगत असतात. ख्रिश्चनही तिकडे युरोपात प्रबळ असल्याने जसे ते जगावर राज्य करतात, तर ही जी त्यांच्या मनात रुजलेली एक भावना आहे त्यामुळे आपल्यातले काही ख्रिस्त हे स्वतःला युरोपियन समजतात आणि त्या मस्तीत, त्या मजेत ते राहत असतात. आता राहता राहिला तो हिंदू. तर हिंदूंचं म्हणाल तर ठेविले अनंते तैसेची राहावे या वृत्तीने जगण्याची सवय लागलेला, मार खात आलेला, तुमच्या धर्माची कुणी टिंगल टवाळी केली तर ती खपवून घेणारा हिंदू. पण आता यापुढे हिंदू मार खाणार नाहीत, कारण हिंदूंमधला एक घटक, एक प्रवाह आता जागा झाला आहे, तो आहे अर्बन हिंदू. अर्बन हिंदू. आता तुम्ही म्हणाल हे काय नवीन? चला तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात काय आहे ही अर्बन हिंदू संकल्पना. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय aakar digi9 आणि मी आहे prabhakar suryavanshi. हिंदू म्हटलं की नजरेसमोर येतात ते काही कट्टर हिंदू, थोडेफार जागृत हिंदू आणि मोठ्या प्रमाणातले सुस्त हिंदू. कट्टर हिंदू म्हणजे काय तर त्यात बरेच वेगवेगळे प्रवाह आहेत. त्यात काही आहेत जे कर्मकांडांवर विश्वास ठेवतात, ती पाळतात, त्यानुसार वागतात. धर्माविरुद्ध जराही कुठे खुट्ट झालं की सगळ्यात आधी आपला विरोध, आपली नापसंती ठासून मांडतात, ते कट्टर हिंदू. जागृत हिंदू म्हणजे ते जे की मोठ्या प्रमाणात शिक्षित आहेत, ज्यांना कर्मकांडात इंटरेस्ट असेलच असं नाही, पण आपल्या धर्माबद्दल सार्थ अभिमान असतो. जिथे जिथे शक्य होईल तिथे ते आपल्या हिंदू असण्याचा अभिमान व्यक्त करत असतात, प्रकट करत असतात. पण त्यालासुद्धा एक मर्यादेची चौकट असते. हिंदूंमधला एक मोठा वर्ग आहे की जो विसरून गेला आहे की तो हिंदू आहे.
हा वर्ग सुस्त आहे, आपल्याच मस्तीत मस्त आहे, त्याला आपल्या धर्माबद्दल काडी मात्र आस्था नाही आहे. सोफ्यावर लोळत मस्त TV पाहत असताना स्क्रीनवर जर आस्था चॅनल आलं तरी तो चटकन स्किप करून पुढे सरकतो. समाजात आपल्या धर्माबद्दल परधर्मीय काय बोलतात किंवा आपल्या धर्मीयांना कशी वागणूक देतात याबद्दल त्याला काही एक पडलेलं नसतं. सुशिक्षित असणं आणि अतिशिक्षित असणं यामध्ये सुद्धा एक धूसर रेषा आहे. मित्रांनो, अतिशय सूक्ष्म अशी रेषा म्हणजे ही सुशिक्षित आणि अतिशिक्षित यांच्यामधली ही जी रेषा आहे. शिक्षण तुम्हाला सुसंस्कृत बनवतं, जगण्याचं भान देतं, उपजीविकेची साधनं उपलब्ध करून देतं, पण अतिशिक्षित असणं तुम्हाला तुमच्या धर्मभावनांपासून दूर नेतं, तुमच्या संवेदना बोथट करत जातं. हे असे अतिशिक्षित हिंदू बहुधा शहरी भागातच जास्त आढळायचे. याच शहरी बाबूंना आपण अर्बन हिंदू असं संबोधतो. काय असतं ना, शहरात तुम्हाला कूल, प्रोग्रेसिव्ह, हॅपनिंग दिसणं जेव्हा गरजेचं वाटतं तेव्हा तुम्हाला प्रस्थापित रूढी परंपरांना विरोध करावा लागतो. तुम्हाला दाखवावं लागतं की तुम्ही बुरसटलेल्या विचारांचे नसून आधुनिक रॉक पॉप कल्चरचे फॉलोअर्स आहात. अहो, साधं उदाहरण देतो. तरुण जे असतात त्या तरुणांच्या घोळक्यात जीन्स टी शर्ट घातलेला पण माथ्यावर कुंकुम तिलक लावलेला एक कुणी युवक दिसला, एखादा टिळाधारी दिसला की त्याची यथेच्छ टिंगल टवाळी होते त्या ग्रुपमध्ये. त्यामुळे घरी आईने आशीर्वाद म्हणून लावलेला टिळा हा पठ्ठ्या घराबाहेर पडला की हळूच पुसून टाकतो. का पुसून टाकतो? अहो, त्याचे तथाकथित पुरोगामी मित्र आणि मैत्रिणी हसतील ना त्याला. तरुण तरुणींच्या अशा अनेक ग्रुप्समध्ये आणखीन एक गोष्ट प्रकर्षाने घडते, ती म्हणजे धर्माच्या नावाखाली त्यांच्यात जी चाललेली असते ती थट्टा मस्करी. काय होतं, तरुण रक्त असतं, त्यात भिन्नलिंगी आकर्षण असतंच. ग्रुपमधल्या एखाद दोन पोरींवर याचा डोळा असतो. मग त्यांना इम्प्रेस कसं करायचं? सूट बूट फॅशन या व्यतिरिक्त शहरी भागात आजकाल तुमच्यातल्या ह्युमरला म्हणजे विनोदबुद्धीला भलतंच महत्त्व आलेलं आहे. तुम्ही रुबाबदार दिसत असलात तरी त्या कपिल शर्मासारखं तुम्ही हजरजबाबी विनोदी असणंही गरजेचं आहे. मग काय, तुमचे प्रयत्न सुरू होतात. तुम्ही रामायण, महाभारत, राम रावण सीता, शूर्पणखा, कौरव पांडव यांच्यावर जोक मारले आणि तुमच्या जोकवर पोरगी हसली की भावाला आतल्यात गुदगुल्या झाल्याच म्हणून समजा. किती क्षुल्लक कारण आहे, पण त्या क्षुल्लक गोष्टीसाठी आपण आपल्याच धर्माची, त्या धर्मात ज्यांना मानाचं स्थान आहे त्या प्रतिमांची निंदा, नालस्ती, कुचेष्टा करून मोकळे होतो. याची आपल्याला कल्पनाच नसते.
आपल्याला याची खंतही वाटत नाही. का वाटत नाही? कारण आपल्या अंतर्मनाला आपल्या धर्माबद्दल कोणतीच आस्था, संवेदना किंवा सहवेदनाही उरलेली नसते. आपण इतके शिक्षित झालेलो असतो, इतके शिक्षित झालेलो असतो की मी म्हणजे सर्वज्ञ, मला सगळं कळतं, माझ्या अकलेपुढे धर्मबिर्म हे सगळं की झाडकी पत्ती. मित्रांनो, हाच सगळा सिनेरिओ तुम्ही त्याच ग्रुपमधल्या इतर धर्मियांच्या बाबत लागू होतोय का तेही पडताळून पहा. मुस्लिमांबद्दल बोलूया आपण. त्यांच्या धर्माबद्दल कुणी काही वेडंवाकडं बोलणं तर दूर, त्यांच्या धर्माच्या आचारसंहितेच्या म्हणजे शरिया कायद्याच्या विरोधात पडलेले एक पाऊल ते खपवून घेत नाहीत. ब्लास्फेमी म्हणजे ईशनिंदा. इस्लाममध्ये ब्लास्फेमीला एकच शिक्षा आहे, डेथ पेनल्टी, मृत्यूदंड. जगभरातल्या 13 इस्लामिक कंट्रीतल्या कायद्यांमध्ये ब्लास्फेमी किंवा धर्मचिकित्सा अलाउडच नाही आहे. हा ब्लास्फेमीचा प्रकार जर कोणी इस्लाम विरोधात, त्यांच्या मुहम्मदाच्या विरोधात केला तर काय होतं, याची अनेक जीती जागती उदाहरणं आपल्या समोर आहेत. सलमान रश्दी नावाचा लेखक आठवतोय का तुम्हाला? त्याने ते सॅटॅनिक वर्सेस नावाचं एक पुस्तक लिहिलं होतं. 1988मध्ये या पुस्तकावरून मोठं वादळ उठलं होतं.
करीब 30 साल पहले दुनिया भर में लेखक सलमान रश्दी की किताब the satanic versus को लेकर प्रदर्शन होने लगे. ब्रिटेन में भी कई जगह प्रदर्शन हुए, जिसमें ब्रैडफोर्ड शहर भी शामिल था, जहां बड़ी तादाद में मुस्लिम लोग रहते हैं. प्रदर्शनों में किताब को सरेआम जलाया गया. किताब के कुछ हिस्सों पर ईश निंदा का आरोप लगा, खास तौर पर पैगंबर मोहम्मद और उनकी बीवियों के बारे में लिखे गए हिस्से पर. सलमान रश्दी ने बीबीसी से साल 2012 में एक बातचीत में बताया कि उस वक्त उन्हें कैसा लगा जब उन्हें कई सालों तक छिप कर रहना पड़ा था.
It was frightening at times, and a lot of the fear was not only for me, but for the boy that I was worried about my family.
वो बहुत डरावना समय था और मुझे अपने साथ साथ अपने परिवार के लिए डर लग रहा था. मेरा ध्यान बटा हुआ था और कुछ समझ नहीं आ रहा था कि क्या करूं.
And it was very disorienting. It was very hard to know how to act.
Irani सत्ताधीश आणि सर्वोच्च धर्मगुरू आयातुल्ला खोमेनी यांनी सलमान रश्दीला ठार मारण्याचा फतवा काढला होता. फतवा हा शब्द तेव्हा मी पहिल्यांदा वाचला, पहिल्यांदा ऐकला. माझं वय काय होतं तेव्हा, 14-15 वर्ष. पुढे जसजशी अक्कल येत गेली तेव्हा हा फतवा नेमका काय आणि तो किती शक्तिशाली असतो, त्याची ताकद किती याचा अंदाज आला. त्यानंतरची घटना म्हणजे तस्लीमा नसरीन या बांगलादेशी लेखिकेची. बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार तर नेहमीच होत असतात, पण अशीही मुस्लिम कुटुंब तिथे आहेत की ज्यांचं मूळ हे भारतीय आहे, ज्यांना आपण बंगाली मुसलमान म्हणतो. या बंगाली मुसलमानांवरही बांगलादेशात कट्टरपंथीय अनन्वित अत्याचार करत असतात. अगदी अलीकडच्या काळातही अशा काही घटना घडल्या आहेत. या घटना आपण वेगवेगळ्या माध्यमातून ऐकत आलो आहोत, वाचत आलो आहोत, त्या आपल्यापर्यंत पोहोचल्या आहेत.
मग त्यावर आपण काय कसे रिॲक्ट होतो? आपण याचा कागदावर चार ओळी लिहून निषेध करायचो आणि गप्प बसायचो. गेली अनेक वर्ष बांगलादेशात अधूनमधून धार्मिक दंगली उसळत होत्या. आता कुठे थांबल्यात त्या. पण त्यात व्हायचं काय, त्यात हिंदूंची घरं आणि त्यांच्या पोरीबाळी टार्गेट केल्या जायच्या. अल्पसंख्य हिंदूंची घरं, दुकानं लुटणं, त्यांच्या घरातल्या कर्त्या पुरुषाच्या हत्या करणं, बायकांच्या अब्रू लुटणं हे तिथल्या दंगलखोरांचं टार्गेट असायचं. या सगळ्या प्रकाराची आखोदेखी कहाणी या तस्लीमा नसरीननं कादंबरीच्या स्वरूपात मांडली होती. कादंबरीला शीर्षकच मुळी तिने दिलं होतं लज्जा. खरोखरच माणुसकीला लाज वाटावी अशी चित्तथरारक आणि काळीज चिरणारी व्यथा वेदना तस्लीमानं लज्जामध्ये मांडली होती. कादंबरीवर बांगलादेशात बंदी घालण्यात आली, पुस्तक बॅन झालं. एवढंच नाही तर तस्लीमा इस्लाम विरोधी लिखाण करत असल्याचा ठपका ठेवत तथाकथित मुल्ला मौलवींनी तिलाही दिसेल तिथे ठार मारण्याचे आदेश दिले होते. तस्लीमा कशीबशी भारतात पळून आली. तिला मानवतेच्या दृष्टिकोनातून भारताने आश्रय दिला म्हणून ती वाचली. 2012मध्ये फ्रान्सच्या चार्ली हेब्दो या मासिकाच्या कव्हर पेजवर त्यांनी मोहम्मद पैगंबराचं कार्टून छापलं होतं. आपल्या श्रद्धास्थानाची अशी टिंगलटवाळी करणाऱ्या त्या मासिकाला मग मुसलमानांनी चांगलाच धडा शिकवला की तो धडा आजतागायत ते लोक काही विसरलेले नाही आहेत. इस्लाम विरोधात कुणी काही बोललं किंवा त्यांच्या धार्मिक भावना कुणी दुखावल्या तर त्यावर मुसलमान व्यक्त होताना बहुधा ते हिंसकच असतात. ते शिर कलम करण्याचे फतवे काढतात, भेटला तर कापूनच काढतात. नाही जमलं तर मग त्यांच्या दहशतवादी संघटना आहेतच, मग ते त्या देशात जाऊन काहीतरी विध्वंस घडवतात, बॉम्बस्फोट होतात, माणसं मारली जातात, 9/11 किंवा 26/11 सारखे कांड घडतात. एकूणच काय, मुसलमान हे असे रिॲक्ट होतात. शीख बांधवही तसे गरम डोक्याचे, त्यांच्यावर ते संताबंतावाले जोक्स किंवा मनमोहन सिंग सरदारजीवाले जोक्स हे सगळं ते अगदी खिलाडू वृत्तीने घेतात म्हणा. परंतु जेव्हा त्यांच्या धर्मावर, गुरु गोविंद सिंहावर कोणी वाकडी कमेंट पास केली तर काय होतं? कुणी कमेंट पास करू द्या, बघा ते कसे खवळून उठतात. त्यांच्या कमरेला ते जे कृपाण लावलेलं असतं ते उपसून ते अगदी जो बोले सो निहाल वगैरे असं म्हणत अंगावरच येतात. त्यांच्यातही एक प्रकारचा आक्रमक धर्मभोळेपणा आहे. पण आजकाल तेही बऱ्यापैकी संविधानिक मार्गाने म्हणजे मोर्चे, आंदोलनं वगैरे करून आपला निषेध नोंदवतात. त्यांच्या गुरुद्वारा प्रबंधक समित्या ज्या असतात त्या अशा वेळी तक्रारदार असतात. तेच कोर्ट कचेरी, खटले हे सगळं निस्तरतात. हा निषेध कधीकधी आंतरराष्ट्रीय पातळीवरही जातो, म्हणजे थोडक्यात तो कम्युनिटी बेस्ड होतो.
भारतातलेच नाही तर परदेशातले NRI शीखही या आंदोलनात उतरतात आणि त्यानंतर जो आउटरेज होतो तो खतरनाक असतो. आता आपण वळूया ख्रिश्चन कम्युनिटीकडे. ख्रिश्चन कम्युनिटीमध्येही कोणी शक्यतो अशा ईशनिंदेवर, ब्लास्फेमीवर एकटं दुकटं रिॲक्ट होत नाही. ते सुद्धा समुदायाने विरोध करतात. म्हणजे बऱ्याचदा त्यांचे चर्चेस या प्रकारांमध्ये प्रोटेस्ट करतात. ते बहुधा कायदेशीर मार्गांचाच जास्तीत जास्त वापर करतात. फार फार तर कॅन्डल मार्च वगैरे काढतील, पण अधिकांश ते कोर्ट कचेऱ्यांच्या मार्गानेच त्यांच्या धर्मनिंदकांना शिक्षा देतात. बऱ्याचदा या प्रकारात आरोपीला माफी मागायला लावून त्याने पुन्हा असा प्रकार करता कामा नये याची पुरेपूर काळजी घेतात. इतकं ते जालिम असतं. इतकं ते जालिम असतं की पुन्हा कोणी त्यांच्या वाटेलाच जात नाही. महत्त्वाच्या चार धर्मांपैकी तीन धर्म हे असे खमके आहेत आणि त्यांच्या धर्माच्या वाटेला कोणी गेलं तर ते त्याची कशी वाट लावतात हे आपण पाहिलं आणि ते जगजाहीर आहे. मग आता सॉफ्ट टार्गेट असं उरलं कोण की ज्याच्यावर टीका करावी, टिंगलटवाळी करावी, त्या धर्मावर, त्या धर्माच्या प्रतीकांवर विनोद करावे, देवी देवतांवर विनोद करावेत, त्यांची निंदा नालस्ती करावी? सांगा सांगा कोण उरलंय? सोपं आहे, हिंदू धर्म. अहो, हिंदू धर्म कसा वाईट, या धर्मातल्या चालीरीती कशा बुरसटलेल्या, यावर व्याख्यानं देऊन कित्येक जण आज स्वतःला पुरोगामी म्हणवत बोंबलत हिंडत फिरत आहे. कित्येकांनी हिंदू धर्मावर निंदा नालस्ती करणाऱ्या मजकुरांचे डोंगर रचत बेस्ट सेलर पुस्तकं लिहिली, बेस्ट सेलर पुस्तकं लिहिली. लाखोंचा खप आहे त्या पुस्तकांचा. काय त्या पुस्तकांमध्ये हिंदू धर्माची निंदा नालस्ती. बरं, या पुस्तकांना अवॉर्ड्सही मिळाले. बरं, आहात कुठे तुम्ही? पुस्तकांना त्यांच्या अवॉर्ड्सही मिळाले. हिंदू धर्मातल्या कॅरेक्टर्सवर विनोद करून कित्येक स्टँडअप कॉमेडियन्सने आपले कॉमेडी शोज हे लोकप्रिय केले. हिंदू धर्म या तथाकथित सो कॉल्ड इंटलेक्च्युअलसाठी, त्यांना स्वतःला पुरोगामी सिद्ध करण्याच्या कामी येण्यासाठी एक साधन कसा काय बनला, याचा तुम्ही कधी विचार केला काय मित्रांनो? होतं काय, हिंदू धर्म हा अनेक वर्ण, गोत्र, जाती यांनी बनलेला आहे. हिंदू धर्माची रचनाच तशी आहे. त्यामुळे एक हिंदू आधी मराठा असतो किंवा ब्राह्मण असतो किंवा कुणबी, तेली, कायस्थ असतो आणि मग सगळी जातीव्यवस्था मोजून संपली की सर्वात शेवटी तो हिंदू असतो. मला सांगा, आपल्याच हिंदू बांधवांसोबत का आपण आपल्या आडनावांवरून जाती ओळखण्याचा खेळ खेळत असतो? तुमचं आडनाव काय? राणे. तुमचं सावंत, तुमचं सूर्यवंशी. तुम्ही मराठा की पाच कळशी?
तुम्ही 92 कुळी की 96 कुळी? अरे कसली गणितं मांडताय, 90, 91, 92, 96. मित्रांनो, मी हिंदू आहे एवढं पुरेसं नाही आहे का? तुम्ही हिंदू आहात एवढं पुरेसं नाही आहे का? आपण हिंदू इथेच मार खात आलो, कारण आपल्या घरात आपल्याला कधी धर्म शिकवला गेला नाही, पण जात मात्र प्राधान्याने शिकवली गेली, बिंबवली गेली. शाळेच्या दाखल्यापासून ते स्मशानभूमीत अंत्यसंस्काराची लाकडं खरेदी करतानाही ही जात प्रत्येकाने आपापल्या सोयीने वापरली. असं असताना आपल्या मुलांनी हिंदू धर्म शिकायचा कुठे? TV सिरियल्समधून? या सिरियल्समधल्या कर्मठ खानदानांच्या कहाण्या, त्यात स्त्रियांवर होणारे अत्याचार, त्याग, बलिदान हे सगळं बघितल्यानंतर ह्या आपल्या पोरांना काय शिकवण मिळणार? आणि ह्या पोरांचं सोडावं, कोणाला या धर्माबद्दल आपुलकी वाटेल? अभिमान तर खूप लांबची गोष्ट आहे. शाळेतल्या पाठ्यपुस्तकातून तर हिंदू धर्म हा नेहमीच चुकीच्या आणि विकृत पद्धतीने मांडला गेला आहे. जगातल्या अनेक धर्मांमध्ये अनेक चुकीच्या प्रथा, इव्हिल प्रॅक्टिसेस ज्यांना आपण म्हणतो, अगदी प्राचीन काळापासून होत्या, आजही आहेत. पण त्यांचा लेखाजोखा आपल्यापुढे कधी कोणी मांडलाय का? तर नाही. फक्त आणि फक्त हिंदू धर्मातल्या रूढी परंपरा ह्या आपल्यासमोर मांडत गेलेत. जसं की सती प्रथा, बालविवाह, जातीव्यवस्था, अस्पृश्यता, प्राण्यांचे देवाला बळी देणं वगैरे, या सगळ्या गोष्टी मुद्दामहून आपल्यासमोर आणल्या गेल्या. अशाने होतं काय की नव्या पिढीला आपल्या धर्माबद्दल तशी अटॅचमेंटच उरत नाही. जिथे अटॅचमेंटच नाही तिथे मग त्यांच्या लेखी या धर्माची किंमत शून्य असते. मग कोणी त्याची टिंगलटवाळी का करेना, त्यांना त्याचं फारसं काही पडत नाही, काही वाटत नाही. इथून सुरुवात होते पॅसिव्ह हिंदुइझमची. हळूहळू दुसऱ्यांच्या टिंगलटवाळीत आपली हिंदूंची पोरंही सहज घुसून मिसळून जातात. तेही यथेच्छ टिंगलटवाळी करू लागतात. मग त्यामागे कारणं काहीही असू शकतात. काहींना कूल, प्रोग्रेसिव्ह, पुरोगामी दिसायचं असतं, तर काहींना त्यांच्यातला ह्युमर दाखवून पोरींना इम्प्रेस करायचं असतं. कारण काहीही असू शकतं, पण नालस्ती होते. नालस्ती होते ती हिंदू धर्माची, कळत नकळत, अगदी जाणीवपूर्वकही. पण सगळ्याच धर्मांच्या बाबतीत असं घडतं का? तर नाही. हे फक्त घडतंय हिंदू धर्माचा विषय येतो तेव्हा. यालाच सिलेक्टिव्ह टार्गेटिंग असं म्हणतात. एक माणूस घरात एक बायको असताना दुसरी करतो, तिसरी करतो, चौथी करतो, आणि हे करायला त्याचा धर्म त्याला परवानगी देतो. हा धर्म स्त्रियांवर अन्याय करणारा धर्म नाही का? या धर्मावर टीका का होत नाही? आमच्या आया बहिणींनी पदर घेतला, घुंगट ओढला किंवा वटसावित्रीचा उपवास केला, करवा चौथचं व्रत केलं, भले त्याने काही होत नाही म्हणा, पण केलं, तर त्यांना मागास, स्त्रियांवर अन्याय करणारं असं ठरवलं जातं. यांचा हिजाब, नकाब, बुरखा हा मात्र धर्माची पुरोगामित्वाची निशाणी मानली जाते.
होळीत रंग उडवू नका, दिवाळीत फटाके उडवू नका, मुक्या प्राण्यांना त्रास होतो. हो, होतो मुक्या प्राण्यांना त्रास, पण तुमच्या सणांना तर लाखो हजारो मुक्या प्राण्यांना तुम्ही कचाकचा कापून खाता, हे कसं चालतं तुम्हाला? यात सोशल इनजस्टिस दिसत नाही का तुम्हाला? हे सिलेक्टिव्ह टार्गेटिंग नाही का वाटत तुम्हाला? हे दिसत असतानाही हा सो कॉल्ड अर्बन हिंदू इतके दिवस गप्प का होता? हा प्रश्न तुम्हाला जसा पडलाय ना मित्रांनो, तसा तो मलाही पडलाय. म्हणजे काल परवापर्यंत तरी तो प्रश्न मला सतत भेडसावत होता. याचं उत्तर मी जेव्हा शोधू लागलो, याचं उत्तर शोधताना यातून काही तथ्य बाहेर आले. ती अशी आहेत, अनेक हिंदू असे होते की त्यांना हा बोचरा प्रश्न सतावत होता. इतकी वर्ष सो कॉल्ड इंटेलेक्च्युअल्स आपल्या धर्माला विनोदाचा, टवाळीचा विषय बनवून स्वतःची पोळी भाजून घेत होते. मी मगाशी जसं म्हणालो तसं काही हिंदू धर्मावर टीका करत स्वतःला मोठे विचारवंत सिद्ध करत व्याख्यानं दिली, पुस्तकं लिहिली, काहींनी त्यावर सिनेमे बनवले, आपण ते थिएटर्समध्ये जाऊन जाऊन ब्लॅकने तिकीट घेऊन घेऊन बघितले. काहींनी हिंदू धर्मीयांच्या देवी देवतांवर त्यांचं चारित्र्यहनन करणारे विनोद केले आणि ते जगप्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन झाले. पण त्यांच्या विरोधात आवाज उठवायचा कोणी? आवाज उठवायचाच ठरवलं तर कसा? ह्या दोन प्रश्नांची उत्तरं नव्हते मित्रांनो. हा मोठा अडचणीचा मुद्दा होता. आवाज उठवायचा ठरवला तर तो कसा? त्यामुळे इतकी वर्ष मनात असूनही मलाच काय, माझ्यासारख्या लाखो हजारो हिंदूंना बोलता येत नव्हतं. कारण आम्ही व्यक्त व्हायचं कुठे? व्यक्त झालोच तर ते पोहोचणार किती लोकांपर्यंत? पण मागच्या काही वर्षांपासून परिस्थिती बदलली आहे. सोशल मीडिया नावाचा एक प्लॅटफॉर्म नव्या अर्बन हिंदूंना मिळाला आहे, ज्यावर ते आता व्यक्त होत आहेत. आता ती परिस्थिती उरलेली नाही की कोणी सोम्यागोम्या उठेल आणि हिंदू धर्मावर वाटेल ते बोलेल. त्याला लगेच सडेतोड उत्तरं देणारी लाखोंची हिंदू विचारधारा आता सोशल मीडियावर प्रवाहित झालेली आहे. तुम्ही काही वेडंवाकडं बोललात की तुम्हाला झोडलं म्हणूनच समजा. तुम्ही उंगली करून बघा, ही अर्बन हिंदूंची आर्मी लगेच रिॲक्ट होते की नाही. जागोजागी FIR दाखल होतील तुमच्यावर, कोर्टात मानहानीचे खटले दाखल होतील तुमच्यावर. करून तर बघा. हिंदू जागृत झालाय. आता हा हिंदू जागृत झाला याचं कौतुक कोणाला, तर तुम्हा आम्हाला. पण सो कॉल्ड इंटेलेक्च्युअल्स मंडळीचं मात्र धाबदान आणलं ना लगेच. लागले बोंबाबोंब करायला, म्हणे हा इनटॉलरन्स आहे, हिंदू असहिष्णू झालाय, एवढा असहिष्णू की यांची विजार हातभर फाटली, यांना हा देशच असुरक्षित वाटायला लागला, चाललेत पळून, देश छोड के जाएंगे. अरे जा म्हणा अफगाणिस्तानात कशी मजा येते बघा तिकडे. टॉलरन्स काय असतो, सहनशीलता काय असते हे तुम्ही आम्हाला शिकवणार? अरे वर्षानुवर्ष आम्हीच सहन करत आलो, तोंड दाबून बुक्क्यांचा मार आम्हीच सहन करत आलो. तुम्ही बोलताय ते साफ खोटं आहे, चुकीचं आहे हे माहीत असतानाही आम्ही त्यावर तोंड उचकटून बोलू शकलो नाही, तुमच्या खोटेपणाला विरोध करू शकलो नाही. आम्ही दबत गेलो, तुम्ही दाबत गेलात. हा इनटॉलरन्स नव्हता का? आज आम्ही बोलतोय, उद्याही बोलणार.
आमच्या धर्माबद्दल वेडंवाकडं बोलून तर बघा, तुमचं मुस्काट फोडल्याशिवाय हा अर्बन हिंदू आता गप्प बसणार नाही. आम्ही हिंदू स्वतःहून कुणाच्या वाटेला जात नाही आणि आता कुणी आमच्या वाटेला आला तर त्याला शिंगावर घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. एक लक्षात ठेवा मित्रांनो, ही आक्रमकता तेव्हाच दाखवता येईल जेव्हा हिंदू जनमानस एकत्र असेल, हिंदू जनमन एकत्र असेल, अवघा हिंदू एक असेल. हा कोकणस्थ तो चितपावन, हा साळी तो माळी, तो कुणबी तो महार, हा देशस्थ तो कायस्थ, असं करण्यात धन्यता मानणाऱ्या आपल्या कित्येक पिढ्यांनी आपल्या कर्मांनी आपला शक्तिपात करून घेतला होता. त्याची फळं इतकी वर्ष आपण भोगत आलोय, मार खात आलो. आता एकजुटीची मूठ, हिंदू एकजुटीची वज्रमूठ तथाकथित बुद्धिजीवी किड्यांना ठेचण्यासाठी उठली पाहिजे. माझ्या या विवेचनावर धार्मिक भावना भडकवणारं विवेचन म्हणून टीका झाली तरी हरकत नाही, पण त्यामुळे माझा हिंदू बांधव जर जागा होत असेल तर त्या टीकेचा धनी होण्यातही आगळी मजा आहे मित्रांनो, आगळी मजा आहे. बोलता बोलता बराच वेळ घेतला मी तुमचा. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिलात याबद्दल तुमचे त्रिवार धन्यवाद. माझे हे विचार तुम्हाला आवडले असतील, किंबहुना मनाला भिडले असतील, मनापासून जर पटले असतील तर हा व्हिडिओ तुमच्या मित्र यादीतल्या प्रत्येक हिंदूला फॉरवर्ड करा, त्यांना जागृत करा, एवढीच नम्र विनंती करतो आणि थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर स्वस्थ राहा, मस्त राहा, आपली काळजी घ्या. धन्यवाद.